श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physio
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy I T, mechanical, अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
माझं नाव गोवर्धन दादा कदम, राहणार वांजरखेडा, तालुका जिल्हा लातूर. मी ग्रामपंचायत पुढं उपोषणाला बस बसलेलो आहे. ह्याचं कारण असं आहे की जलजीवनची टाकी माझ्या घराला खेटून होऊ लागलेली आहे. माझा टाकीला विरोध नाही, टाकी तर व्हायलाच पाहिजे. टाकी पाणी ही सगळी अत्यंत गरज आहे, पण कुणाला धोका होऊ नये अशा ठिकाणी सुरक्षित ठिकाणी टाकी बांधावी किंवा ही टाकी बांधत असताना माझ्या घराला धोका होऊ नये अशी याची काळजी आहे. दुसरी गोष्ट, मी वेळोवेळा त्यांनी तक्रार देऊनसुद्धा त्यांनी ऐकली नाही. का तर पंचायतनं हा आट खोटा बनवलेला आहे. हा पाचशे सदुसष्ट ही पंचायतचा नंबर, हा मिळकत नंबर आहे कुठं गायरानामध्ये, गायरान जमिनीमध्ये. तिथलाच मिळकत नंबर इथं जोडून ग्रामपंचायतनं ह्या आट दिल्यामुळं जलजीवनचे लोक ही बांधकाम करीत आहेत. तरी पण माझा म्हणणं असं आहे की जलजीवनच्या लोकांनी सगळ्यांनी येऊन पाहावं, तात्काळ टाकीचं बांधकाम बंद करावं. आणि टाकीचं बांधकाम बंद जर करीत नसतील तर मी इथंच उपोषण करून माझी हत्या मृत्यूही झाला तरी मी मागं सरकणार नाही, ही नोंद घ्यावी.